मित्रांनो पाहू शकता गंगाखेड बैल बाजारामध्ये खूप मोठी दावण असते. मारुती मेर नाव काय म्हणले? मरपवाडा यांची दावण आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, चांगल्या क्वालिटी गोरे भेटतात या ठिकाणी. देवणी आणि काळ्या मांड्यामध्ये जो जोड भेटतात मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बैलाची एक नंबर आहे. क्वालिटी पाहू शकता बैलाची संपूर्ण. देवणी आणि काळ्या मांड्यामध्ये येतात गोरे. एक इकडे एक गोरे पाहू शकता. दादाच्या दावणीवरचे गो गोरे आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, काळ्या मांड्यामध्ये येते. क्वालिटी एक नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर विचारण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आणि त्याची पाठीमागून पाय पण पाहू शकता, हाईट एकसारखी आहे. खांदे पाहू शकता, खांदे शिंगे एकसारखे आहेत मित्रांनो. दा अवदातामध्ये आहेत का?
हा, अवतार लावून द्यायचे.
हो, म्हणजे अवदा अवदातामध्ये आहेत का?
हा, आदत आदतमध्ये आहे.
अवदातामध्ये आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. क्वालिटी एक नंबर आहे. तर काय सांगली याची किंमत?
त्याचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार किंमत सांगायची मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस झिरो एक पंचावन्न पंच्याण्णव.
हां, तर क्वालिटी एक नंबर असते मित्रांनो. दादापाशी खूप चांगले गोरे भेटतात. तर कोणा कधी तर गंगाखेड बै बैल बाजारामध्ये आले तर या दावणीला भेट द्या. टॉप क्वालिटीचे गोरे भेटतात. तर हे गोरे कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा आणि फोन नंबर पण दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कामाला काय काय लावली म्हणजे गाडी गाडीला धरलेली आहे फक्त मित्रांनो, पाहू शकता.
फक्त गाडीला धरले.
माझा काका दादाची दावण आहे. दादा नाव काय तुमचं?
नरहरी धापसे.
तुमच्यापाशी कोणा कोणा जातीचे गो- गोरी भेटतात?
काळे बांडे, काळा ढवळा.
हां, तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट चौदा पंचवीस त्र्याऐंशी.
हां, तर या जोडी पाहू शकता मित्रांनो, एक एक नंबर जोडी आहे. किती दातामध्ये आहे? दोन दातामध्ये जोडी आहे मित्रांनो. पाठीमागून पाहू शकता, हाईट ला लांबी रुंदी पाहू शकता बैलाची. पाय पण पाहू शकता मित्रांनो पाठीमागं एकसारखा जोड आहे. खांदे शिंगे पाहू शकता तुम्ही. तर काय सांगायची किंमत दादाची?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगायची मित्रांनो जोड्याची. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा पुन्हा. फोन नंबर हां, तर या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
शहात्तर सहासष्ट चौदा पंचवीस त्र्याऐंशी.
हे या- याच्यात माझ्या Akash Suryawanshi Vlog आहे.
कोणतं चॅनल याचे होय ऐंशी हजार.
ऐंशी हजार किंमत सांगा. किती दाती आहे?
दाताला सहा.
सहा दाताला कामात चाललेले आहेत ना?
हा, लावून देऊ ना.
ते पण कामात चाललेले आहेत ना?
हो, लावून देऊ, लावून.
लावून देऊ तुम्ही, गॅरंटी द्यायची मित्रांनो. तर किंमत कमी जास्त होईल की?
हो, एक लाख आहे.
हे तुमचं आहे का? एकलाच आहे मित्रांनो. गोर गोर पाव विकला केवढा विकला?
त्याला पंचवीस हजार.
हां, पंचवीस पाचशे गोरं सुटलेला आहे मित्रांनो.
पंचवीस पाचशे.
हे पाहू शकता दादापाशी. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गॅरंटीचे गोरी भेटतात या ठिकाणी. पाहू शकता गंगाखेड बैल बाजारामध्ये शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात जोडे आलेले आहेत. जोड पाहू शकता, काळ्या भांड्यामध्ये येते मित्रांनो. हाईट पण पाहू शकता एकसारखी, खांदे शिंगे पाहू शकता एकसारखा मित्रांनो. किती दातामध्ये काका आहे? किती दाती आहे?
दोन दोन दात.
दोन दोन दातामध्ये गोरे आहेत मित्रांनो, पाहू शकता. तर काय सांगेल किंमत त्याची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगायची जोडायची मित्रांनो. कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल मित्रांनो. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी अडुसष्ट बत्तीस अठरा अठ्ठ्याऐंशी.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. जोड एक नंबर आहे, शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो. कामाला चाललेले आहेत ना? कामाला चाललेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, देवणीमध्ये येते ना हे पण?
हां हां हां.
देवणीमध्ये येते ना? देवणीमध्ये गोरे येतात मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, एक नंबर क्वालिटी आहे. पाठीमागून पाय पण पाहू शकता, हाईट लांबी रुंदी पाहू शकता. खांदे शिंगे एकसारखे आहेत मित्रांनो गोऱ्याचे. कलर पण एकसारखा आहे. काय सांगली किंमत?
ऐंशी.
ऐंशी हजार किंमत सांगायला तर किती दाती अवदात आहे का?
आदत आहे आदत.
आदत आदतमध्ये आहेत मित्रांनो. तर फोन नंबर सांगा तुमचा. फोन नंबर सांगा.
हेच घ्या, शहाऐंशी अडुसष्ट बत्तीस अठरा अठ्ठ्याऐंशी.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्या जोड आहे. कामाला लावलेले नाहीत नाहीत नाही कामाला लावलेले नाहीत मित्रांनो.
हां, कामाला.
गोरे आहेत, पाहू शकता तुम्ही. आदातामध्ये आहेत. काय सांग मित्रांनो? काळ्या माड्यामध्ये येतात नाही?
हा,
काळ्या मांड्यामध्ये येतात का देवणीमध्ये येतात?
जांभळे भांडे.
जांभळे मांड्या जांभळे मांड्यामध्ये येतात मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता पहिले गोऱ्याची, एक नंबर आहे. अवदातामध्ये येत ना?
हा, नाही नाही, आदत आहेत बाप.
अवदातामध्ये येतात का दाती आलेत? आदतामध्ये आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, लांबी रुंदी पाहू शकता पहिले गोऱ्याची. एकसारखा जोड आहे मित्रांनो, कलर पण एकसारखा आहे. काय सांगली किंमत याची?
नव्वद हजार.
नव्वद हजार किंमत सांगायला तर कामाला लावली आहेत का हे?
हां, नाही नाही,
नाही लावलीत का? तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर झिरो सात झिरो पाच पंचेचाळीस त्र्याऐंशी.
पंच्याहत्तर तर कि किंमत कमी जास्त होईल ना?
हां, होय ना.
किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची. हे तुमच्याच आहे?
ह्याचे आहे त्याचे.
तुमच्याच का?
बोल ना.
तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकसारखा जोड आहे म्हणजे पांढऱ्या कलरमध्ये येते.
हो, तुमच्या युट्यूब चॅनल आहे.
याची किंमत काय सांगली?
पंच्याऐंशी सांगितले.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगायला मित्रांनो. कलर पण एकसारखा आहे, हाईट पाहू शकता, खांदे शिंगे पाहू शकता, एकसारखा आहे मित्रांनो. जोड एकसारखा आहे, टॉप क्वालिटीचा जोड आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर झिरो सात झिरो पाच पंचेचाळीस त्र्याऐंशी.
कामं लावलीत का हे?
नाही,
कामं नाही लावलीत मित्रांनो. तर दादा चांगले क्वालिटीचे गोरे भेटतात. नंबर पण द्या, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे तुमचंच आहे का? याचं काय सांगली किंमत?
त्याचे तीस हजार.
तीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. अवदातामध्ये आहे पण आदत आहे ना?
नाही नाही, हां, आदत आहे.
याची काय सांगली किंमत?
त्याचे साठ हजार सांगाले जोडीचे.
साठ हजार जोडीची मित्रांनो, साठ हजार सांगायला. तर कलर एकसारखा आहे, दा दाती नाही आले ना, अवदात आहे ना?
नाही नाही, आदत आहे.
आदत आहे मित्रांनो. तर दादाचा नंबर दिलेला आहे, दादा कॉल कॉल करू शकता तुम्ही. चांगल्या क्वालिटीचे गोरे भेटतात. इकडं समोर समोर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. लाल कंधारमध्ये येते का?
हा, लाल कांदा.
लाल कंधारीमध्ये येते मित्रांनो. जोड पाहू शकता, क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, एक नंबर जोड आहे. हाईट पण पाहू शकता, पाठीमागून त्याचे पाय पण पाहू शकता मित्रांनो तुम्ही. क्वालिटी पाहू शकता म्हणजे गोऱ्याची, लाल कंधारमध्ये गोरे आहेत. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. हाईट खांदे शिंग पाहू शकता मित्रांनो. बस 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 बस. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक टॉप क्वालिटीचे गोरे आहेत लाल कंधारमध्ये. तर शिंग खांदे पा पाय पाहू शकता एकसारखा आहे. तर काय सांगली याची किंमत?
त्याचे एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. समोर या. एक लाख वीस हजार किंमत सांगायला तर तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर झिरो सात तेरा एक्क्याण्णव एकोणीस.
हां हां. तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आपल्या इकडे लाल कंधार गोरे चालतात, त्या कोणा पाहिजे असेल तुम्ही कमेंट करू शकता शेतकरी मित्रांनो. पाहू शकता आपल्या गंगाखेड बैल बाजारामध्ये गावरान पण खूप मोठ्या प्रमाणात जोड आलेला आहे. क्वालिटी पाहू शकता बैलाची मित्रांनो. पाठीमागून पाय पण एकसारखी आहेत मित्रांनो. हाईट लांबी रुंदी खांदे शिंग पाहू शकता मित्रांनो. किती दातामध्ये येतात? किती दातामध्ये आहेत? दाती किती आहेत?
एक आदत आहे, एक दोन दात.
हा, एक आदत आहे, दोन दातामध्ये आहे ना? तर काय सांगेल किंमत याची?
नव्वद हजार किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता, एकसारखा आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर बावीस झिरो एक पंच्याऐंशी चौदा.
हां हां तर किंमत कमी जास्त होईल ना?
हो हो, लावलेले आहे, उभं राहून लावलेले आहे.
कामाला लावलीत का? तर कामाला लावली आहेत शेतकरी मित्रांनो, कोणा उभं राहून लावलेले आहेत मित्रांनो, कामा कामाची गॅरंटी द्यायला. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. मित्रांनो आता दादाच्या दावणीला आपण भेट देणार आहोत मित्रांनो. तर क्वालिटी पाहू शकता बैलाची, पाठीमागून पाय पण पाहू शकता, एकसारखा जोड आहे मित्रांनो. हाईटला पण पाहू शकता, एकसारखा जोड आहे. खांदे शिंगे पाहू शकता तुम्ही, एक नंबर जोड आहे. थांब थांब हो थांब. क्वालिटी पाहू शकता बैल बैलाची मित्रांनो. दादा कामाला लावलेली आहेत ना?
हा लावले.
कामाला लावलेले आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, एकसारखा आहे, हाईट पण सारखी आहे मित्रांनो. काळ्या मांड्यामध्ये येते ना हे?
हा काळे भांडे.
काळ्या मांड्यामध्ये जोड येते मित्रांनो. दादा किती दाती आहे?
सहा सहा.
सहा सहा दाती आहे. तुझं नाव सांग.
बनशी पवार.
तर काय सांग जोडीची किंमत या?
एक पासष्ट.
एक लाख पाच हजार किंमत सांग सांगायला. तर तुझा फोन नंबर सांग.
हो. चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्रेचाळीस दहा झिरो तीन.
हां. तर काय म्हणली किंमत?
एक एक साठ.
एक लाख साठ. किंमत कमी जास्त होईल ना?
हा होईल.
कामाला लावली आहेत ना पक्के?
हो लावून देता येईल.
कामाला लावली आहेत मित्रांनो, गॅरंटी द्यायला तर जोड पाहू शकता, एकसारखा आहे. बांधा भाऊ. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काळ्या मांड्यामध्ये जोड आहे मित्रांनो, एकदम शांत जोड आहे, गॅरंटीचा जोड आहे मित्रांनो.
द्या लेकरं धरू द्या, बाया धरू द्या, कोणी धरू द्या.
मित्रांनो पाहू शकता, हे काळ्या मांड्यामध्ये येते ना? हे काळ्या मा काळ्या मांड्यामध्ये जोड येते मित्रांनो. तर क्वालिटी पाहू शकता, हाईट पण एकसारखी आहे, खांदे पण पाहू शकता, पाठीमागे पाय पण पाहू शकता मित्रांनो, एकसारखा जोड आहे. किती दाती आहे दादा हे? किती दाती? आदतामध्ये कामाला लावलं त्याला?
आदत आहे.
कामाला लावलं का?
नाही लावाय.
कामाला नाही लावलं. किंमत काय सांगली याची?
त्याची एकदा
एक लाख दहा का? तुझा फोन नंबर सांग.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्रेचाळीस दहा झिरो तीन.
हां, तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. दादा सांग क्वालिटीचे गोरे पण बैल पण भेटतात. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, या ठिकाणी दादाच्या दावणीला आपण भेट देणार आहोत. या दावणीला मित्रांनो चांगल्या क्वालिटी गोरे असतात. हे काळ्या मांड्यामध्ये येतात ना?
हा काळे भांडे दोन्ही.
काळ्या मांड्यामध्ये जोड जोड आहे मित्रांनो. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो गोऱ्याची, काळ्या मांड्यामध्ये येतात. हाईट पण एकसारखी आहे, खांदी शिंग पाहू शकता, एकसारखा जोड आहे. पाठीमागून पाय पण पाहू शकता. बस बस बस, पाय पाहू शकता मित्रांनो, काळ्या मांड्यामध्ये जोड आहे. हां थांबा थांबा, असं थांबा. दादा किती दाती आहे?
दोन दोन
दोन दोन दाती आहे मित्रांनो, दोन दोन दातामध्ये गोरे आहेत. तर काय सांगली किंमत याची?
दोन पाच.
दोन लाख पाच हजार किंमत सांगायचं, दोन लाख पाच रुपये जोड आहे मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकाहत्तर सव्वीस पंचवीस.
हां हां. तर क कामाला चाललेली आहेत ना?
हा नंबर एक.
संपूर्ण कामाची गॅरंटी दिली आहेत मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी दिली आहे.
समजी गॅरंटी.
जोड एक नंबर आहे. तर तुम्ही तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकाहत्तर सव्वीस पंचवीस.
हां हां. तर दादापाशी चांगल्या क्वालिटीचे या क्वालिटीमध्ये तुम्हाला गोरे भेटतात. तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक नंबर जोड आहे दादा बांधा. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता, या ठिकाणी गंगाखेड बैल बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीचे पण गोरे आलेले आहेत मित्रांनो. काळ्या मांड्यामध्ये गोरे येतात मित्रांनो, जास्त करून काळ्या मांड्यामध्ये गोरे आलेले आहेत. पाठीमागून पाय पण पाहू शकता मित्रांनो, हाईट पाहू शकता, खांदे शिंग एकसारखे जोड आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, इकडे का इकडे.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो गोऱ्याची. थांबा, किती दातामध्ये का काय? आदातामध्ये गोरे आहेत मित्रांनो, एक पाहू शकता. हाईट पण एकसारखी आहे, खांदे शिंग पाहू शकता एकसारखा आहे. काय सांगली काका किंमत याची?
याचे नव्वद.
नव्वद हजार किंमत सांगायला. तर कामाला लावलीत का?
नाही ना.
कामाला नाही लावली आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट चोपन्न सत्तेचाळीस सोळा.
हां हां एक मिनिट. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल नंबर दिला आहे तर त्या त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी एकलं पण गोर भेटन, काळ्या मांड्यामध्ये आहे. याची काय सांगली किंमत? हां, तीस हजार. शांत आहे ना एकदम?
एकदम शांत.
एकदम शांत आहे. तीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. तर किती अवदातामध्ये आहे?
आदत.
आदातामध्ये आहे मित्रांनो. काय म्हणली किंमत याची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार का? तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच
हां हां तर कमी जास्त होईल किंमत?
बारा बासष्ट अकरा. हा होईल की.
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता काळ्या कलरमध्ये जोड आहे. तर काय किती दातामध्ये का काय?
हे आदत.
आदातामध्ये कामाला लावलेलं आहे का?
हा, लावलेले.
कामाला लावलेलं आहे मित्रांनो. हाईट पण पाहू शकता एकसारखी आहे, खांदे शिंग पाहू शकता एकसारखा जोड आहे, कलर पण एकसारखा आहे. तर तुमचा फोन नंबर सांगता का?
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस सोळा एकोणसाठ सहासष्ट.
हां हां किंमत काय म्हणली?
हा,
किंमत काय म्हणली किंमत?
किंमत किंमत
हां, सव्वा लाख रुपये सांगायचं मित्रांनो.
किंमत सव्वा लाख.
पाठीमागून तुमचे पाय पण पाहू शकता तुम्ही, हाईट एकसारखी आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या गंगाखेड बैल बाजारामध्ये लाल कंधार पण गोरे खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आपल्या बाजारामध्ये. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, हाईट पण एकसारखी आहे, लांबी रुंदी पाहू शकता बैलाची, खांदे शिंग एकसारखा आहेत मित्रांनो, कलर पण एकसारखा आहे. तर याची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्यात थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. काय किंमत सांगली याची? एक लाख वीस हजार किंमत सांगायला. तर किती दाती आहे? आदातामध्ये आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पंच्याण्णव चौऱ्याण्णव ऐंशी.
हां, काय म्हणतात तर कामाला लावले आहेत ना पक्के? सगळ्या कामाला लावले आहेत मित्रांनो. शांत आहेत ना एकदम? शेतकरी मित्रांनो एकदम शांत जोड जोड आहे, गॅरंटी जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. लाल खंदारमध्ये येते. शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी चांगले जोडे भेटतात या दावणीला. तर दादा नाव काय म्हणले तुझं?
दसरा सदाशिव दहिफळे.
फोन नंबर सांग तुझा.
नव्वद बावीस तीस सहासष्ट एकोणसत्तर.
हां, तर तुझ्यापाशी कोणते कोणते बैल भेटतात?
कोणचे बी भेट भेटतात किलर सोडून.
चांगलं क्वालिटी संपूर्ण कामाला लावलेले आहेत ना?
हो, कयाला लावून त्या दोन्हीची एक चाळीस.
तर ह्या जोडीची काय सांगली किंमत? एक लाख चाळीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. काळ्या काळ्या कलरमध्ये येते. किती दाती आहे?
चार चार.
चार चार दातामध्ये आहे. तर कोणाला पाहिजे असेल नंबर द्यायचा, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. दादाची दावा नाही. या जोडीची काय सांगली?
त्याची एक दहा.
एक लाख दहा हजार किंमत सांगायची मित्रांनो. किती दाती आहे?
ते बी चार चारच आहेत.
चार चार दाती आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ज्या क्वालिटीमध्ये गोरी पाहिजे असेल तर तुम्हाला भेटेल. दादा याची काय सांगली?
त्याची दीड लाख.
किती तीन दातामध्ये आहे का? म्हणजे दोन दोन दातामध्ये आहे.
ते दोन दोन आहेत दाताला.
किती म्हणली किंमत?
दीड लाख दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. कामाला लावली आहेत ना पक्की आहे? दादा या गोरीची काय सांगली?
त्याची पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार किंमत सांगायची. किती दाती आहे? अवधी अवदातामध्ये आहे.
आदत आहे तर कामाला लावायला लाव.
कामाला लावली काय? नाही लावली का? नाही लावलीत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही या गंगाखेड बाजारामध्ये आले तर या दावणीला भेट द्या मित्रांनो. टॉप क्वालिटीचे बैल भेटतात दादापाशी. तर याच्या काय सांगितलं जोडीची किंमत?
त्याची एक साठ.
एक लाख साठ हजार किंमत सांगितली मित्रांनो. तर दाताला सहा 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 आहेत, कामाला लावले आहेत ना?
दाताला त्याला लावून
हे तुमच्या आहेत का? याची काय सांगा जोडीची?
त्याची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, एकसारखा कलर पण सारखा, हाईट पण एकसारखी आहे. खांदे शिंगे पाहू शकता मित्रांनो, एकसारखा आहे. तर किती दाती आहे?
चार चार आहे.
चार सहा दाती आहे मित्रांनो. किंमत काय म्हणली?
त्याची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार सांगली. या जोडीची काय सांगली?
त्या दोन्हीची दोन दहा.
दोन लाख दहा हजार किंमत सांग. किती दाती आहे?
सहा सहा.
सहा सहा दाती आहे का? त्या पांढऱ्याची काय सांगली?
ते नाही
ते नाहीत का? तर मित्रांनो हे दादाची दावण आहे. त्या दावणीची कोणाला जोड आवडत असेल तर नंबर दिला, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता आणि कमेंट पण करू शकता. चांगल्या क्वालिटीचे गोरी भेटतात या ठिक- ठिकाणी. क्वालिटी एक नंबर आहे गोऱ्याची, पाहू शकता तुम्ही. पाहू शकता बैला सौदा चालू आहे. कोण्या सो- कोणती जोडी आहे? एक काळ्या भांड्याची जोडी आहे मित्रांनो. या याचा सौदा चालू आहे. तर पाहू शकता आपल्या आकाश सोनच्या युट्यूब चॅनल लाईव्ह सौदा तुम्ही पाहू शकता. तुम्ही काय सांगली किंमत काय? तुम्ही किंमत काय सांगली? एकोण हजार. एका एकला बैलाची सौदा चालू आहे का? एका बैला सौदा चालू आहे मित्रांनो. एकोण हजार एकावन्न दिलं का? एकोण हजार दिलं मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता या काकाच्या दावणीला आलेले आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटीचे गोरे भेटतात, खिलारी पण गोरे भेटतात, काळ्या भांड्यामध्ये पण गोरे भेटतात. तर या का गोऱ्याची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काका या जोडीची किंमत काय सांगली हो?
जोडीची पासष्ट.
पासष्ट हजार किंमत सांगा. किती दाती आहे? अवदात आहे का?
आदत आहे.
आदातामध्ये आहे. आणि खिलारी?
खिलारी आदतच आहे.
आदातामध्ये याची काय सांगली किंमत?
याची पासष्टच.
पासष्ट हजार किंमत सांगायची मित्रांनो. किती दाती आहे? आदातच आहे ना?
आदतच आहे.
या जोडीची काय सांगली या वासराची?
हॅलो. वासर
इकले चाळीस हजारला मित्रांनो काकांनी दिलेले आहेत. तर काका त्या पलीकडची काय सांगली? पस्तीस हजारला दिले ते दोन्ही पण. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा एक मिनिट. तुमचं नाव काय?
मोहन भगवान पांढरे, पांढरेवाडी.
गाव कोणतं आहे? तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी नव्याण्णव शहाण्णव बारा त्रेचाळीस.
हां हां तुमच्यापाशी या क्वालिटीमध्ये गोरी भेटतात ना?
हो.
तर मित्रांनो क- कधीतरी आपल्या गंगाखेड बैल बाजारामध्ये दावणीला भेट द्या. तर काका नाव काय म्हणजे तुमचं?
मोहन पांढरे, पांढरेवाडी.
अं, मोहन पांढरे यांच्या दावणीला मित्रांनो तुम्ही भेट द्या. क्वालिटी पाहू शकता, खिल्लारी पण गोरी भेटतात, अं, देवणी जातीची पण गोरी भेटतात मित्रांनो या क्वालिटीमध्ये. तर पाहिजे असेल तुम्ही नंबर पण द्या, नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता वे- गोऱ्याचा सौदा चालू आहे. दादा वडा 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 या गोऱ्याचा मित्रांनो सौदा चालू आहे. गोरी पाहू
लाखाचा जोड आहे पुढच्या वर्षी.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. लाईव्ह तुम्ही आकाश सूर्यवंशी गंगाखेड या बैल बाजाराचा लाईव्ह सौदा तुम्ही पाहू शकता. गोरी पाहू शकता, एका क्वालिटीचे गोरी आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. या बैलाचा सौदा चालू आहे गंगाखेड बैल बाजाराचा लाईव्ह लाईव्ह सौदा तुम्ही आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्ही पाहू शकता. क्वालिटी एक नंबर आहे गोऱ्याची. घ्या समोर घ्या. किती चांगली किंमत याची? मी पासष्ट हजार माहिती नाही.
ह्याचे पासष्ट हजार.
ते किती माहिती शेतकरी तुमचे?
ते पन्नासला माघारी.
पन्नासला मागायचं मित्रांनो. सौदा थोडा जवळ आलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता लाईव्ह आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनलवर. बोला बोला, नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव तेवीस एकोणतीस एक्केचाळीस चाळीस.
हां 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 तर काय ह्या दादापाशी मित्रांनो चांगल्या क्वालिटीचे गोरी भेटतात या क्वालिटीमध्ये. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही गंगाखेडच्या बैल बाजारामध्ये भेट द्या. बोला.
क्वालिटी पाहू शकता मित्र, हाईटला लांबी रुंदी तुमची आहेत का?
आपले आहेत पहिले.
ठीक आहे, ठीक दिली का?
हा दिले आता ह्याला. हा
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, हा हाईट लांबी रुंदी, हाय हाईटला हाईट पण पाहू शकता, खांदी शिंग पाहू पाहू शकता.
हा, आमच्याकडे भेटते तर
या नंबर दिला आहे, नंबर नंबर दिला आहे, नंबर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
दुसरा आहे त्याचा का?
नाही नाही दिला. तर मित्रांनो हे दादाची दावण आहे, क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, एक नंबर गोरे आहेत. हे सोडता का हो? गोरी पाहू शकता मित्रांनो, एकच कलर आहे, हाईट पण सारखी आहे मित्रांनो, खांदे शिंगे पाहू शकता एक सारखं आहे, पाठीमागून पाय पण पाहू शकता. या क्वालिटीमध्ये गोरे पाहिजे असेल तर नंबर पण दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. थांबा थांबा थांबा.
थांबू द्या, थांबू द्या.
तर काय काय किंमत सांगली याची?
ह्याच्या बासष्ट हजार.
बासष्ट हजार किंमत सांगायची मित्रांनो. किती दाती आहे?
आदत आहे.
आदातामध्ये आहेत गोरे मित्रांनो. तर किंमत कमी जास्त होईल ना दोन्ही पण गोऱ्याची?
हा होते कमी जास्त.
तर कमी जास्त होईल मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा.
शहाण्णव तेवीस एकोणतीस एक्केचाळीस चाळीस.
हां हां या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या क्वालिटीमध्ये गोरी भेटतात तुम्हाला. दर शनिवारी या ठिकाणी दादाची दावण असते, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता बैल बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे आणि दादाचं हॉटेल पण चांगलं आहे. इथे का कोणाला काय भूक लागली असते तुम्ही इथे येऊ शकता. तुमचं नाव काय?
जनार्दन आंधळे.
तुमच्यापाशी काय काय भेटतंय?
खिचडी, भजे, समोसा, चहा, कॉफी, डिकॉक्शन.
हां हां तर मग दर गुरुवारच्या श- शनिवारच्या बाजारामध्ये गंगाखेड इथे ठिकाणी तुमचं हॉटेल असते ना? तर मित्रांनो तुम्ही कधीतरी येऊन इथे लाभ घ्या, खूप चांगल्या क्वालिटीची खिचडी असते. ठीक आहे, येतो. पाहू शकता या ठिकाणी लाल खंदारमध्ये येतं नाही? लाल खंदार, लाल खंदारीमध्ये गोरी आहेत मित्रांनो. काय किती दातामध्ये आहे? आदातामध्ये काय सांगली किंमत याची? हां पंच्याहत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो. गोरी पाहू शकता, एक टॉप क्वालिटीची गोरी आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सत्याहत्तर झिरो शहाऐंशी अठ्ठ्याहत्तर.
हां हां तर कमी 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 जास्त होईल ना किंमत? आता या दावणीला मी भेट देणार आहे. या दावणीला मित्रांनो चांगल्या क्वालिटीची गोरी असतात तुमची का? क्वालिटी पाहू शकता मित्रांनो गोऱ्याची, काळ्या भांड्यामध्ये गोरी येतात. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता जोड एक नंबर आहे. तांबड्या पाण्यामध्ये जे पाहू शकता मित्रांनो,
आहे का ते पाय आणून
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो गोऱ्याची, एक नंबर गोरे आहेत मित्रांनो. हाईट पण सारखी आहे, खांदी पण पाहू शकता. पाठी थोडं समोर भाऊ, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. काय सांगली किंमत याची?
यांची किंमत एक सत्तर,
एक लाख सत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो. हा पाहू शकता तुम्ही खांदे शिंग, हाईट एक सारखी मित्रांनो. पासष्ट हजार सांगाल ना? किती किंमत म्हणजे?
एक पासष्ट सत्तर किती सांग.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी का, का हे देवणीमध्ये येतात ना? देवणीमध्ये येतात ना? देवणी जातीचे गोरे आहेत मित्रांनो. दादा आणलेले आपल्या गंगाखेड बैल बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, लांबी रुंदी हाईट शिंग पाहू शकता मित्रांनो. खांदे एक सारखे कलर आहे, कलर पण एकसारखा आहे. काय सांगली किंमत याची?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार किंमत सांगायची मित्रांनो. किती दाती आहे?
आता
पाच दातामध्ये कामाला लावलेली आहेत का का पेट्रोल आहेत मित्रांनो.
हा पेट्रोल
तर काय म्हणली किंमत याची?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार किंमत सांगायची. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो चार शहाऐंशी झिरो तीन.
हां या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एकदम शांत आहेत ना? एकदम शांत गोरी आहेत मित्रांनो.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात गंगाखेड बैल बाजारामध्ये ब बैल आलेले आहेत आणि एकलच आहे मित्रांनो.
एकच आहे, काळा बाण आहे, गॅरंटी आहे, सहा दात आहे,
काळा मांड्यामध्ये गोर येते. किती दाती आहे? सात दातामध्ये संपूर्ण गॅरंटी कामाची.
संपूर्ण कामाची गॅरंटी, लहान लेकराची गॅरंटी, मार मारत नाही, काय नाही.
हां, एकदम शांत.
दोन माणसावर उभा टाकून कामाला लावायचे, एक नाही.
तर तुमचा काय म्हणली किंमत त्याची?
हा किंमत का सत्तर हजार.
हां, सत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता काळ्या मांड्यामध्ये जोड येते. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस तेवीस छत्तीस सदोतीस.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक नंबर बैल आहे. तर या या ठिकाणी मित्रांनो गंगाखेड बैल बाजारामध्ये लाल खांदार खूप मोठ्या प्रमाणात गोरे आलेले आहेत. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, हाईटला लांबी रुंदी शिंग खांदे पाहू शकता. एक नंबर जोड आहे मित्रांनो. कलर पण एकसारखा आहे पाहू शकता. लांबी रुंदी पण एक पाहू शकता मित्रांनो. बैलाची काय चांगली किंमत त्याची?
एक लाख.
एक लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. कामाला लावलीत का? का कामाला चालू आहेत मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा तुमचा. नंबर नाही माहीत नाही मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर या क्वालिटीमध्ये वर तुम्ही कधीतरी गंगाखेड बैल बाजारामध्ये भेट द्या.